हाय, मी kiran mane आणि तुम्ही बघताय Telly Gappa.
Hello, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे टेली गप्पामध्ये आणि आज आपल्यासोबत जुडणार आहे kiran mane sir. नवीन मालिका घेऊन येत आहे Tikali, तर जाणून घेऊया काय त्यांचं म्हणणं आहे. स्वागत आहे तुमचं टेली गप्पामध्ये.
Thank you.
Sir, नवीन मालिका घेऊन येत आहे, किती एक्साइटमेंट आहे आणि अ, किती नर्वसनेस आहे किंवा काय सांग?
खूप एक्साइटमेंट आहे, नर्वसनेस नाही, पण खूप छान वाटतंय की सिरियलमध्ये खूप वेगळी भूमिका मला करायला मिळते. वेगळी म्हणजे माझ्या माझ्यासाठी, म्हणजे मी ज्या वैविध्यपूर्ण भूमिका कराव्या करायला मिळाव्यात असं प्रत्येक नटाला वाटतं, तर तसं जे ते माझं स्वप्न पूर्ण होतं प्रत्येक सिरियलमध्ये. माझ्या नवऱ्याची बायकोमधला तो शिरीष दादा जो बहिणीच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतो, किंवा त्यानंतर मुलगी झाली हो मधला बा पहिला म्हणजे रांगडा मागोरडा असा बिनधास्त सातारी गडी, आणि तो पहिल्यांदा मुलीचा तिरस्कार करत असतो आणि नंतर मुलीवर जीवापाड प्रेम करायला लागतो, अशी ती बाप मुलगा स्टोरी असणारी ती कथा आहे. सिंधुताई माझी माईमध्ये सिंधुताई सारखं, सिंधुताई सपकाळांसारखं व्यक्तिमत्व घडवणारा त्यांचा बाप, की ज्यांनी तिला त्यावेळी समाजाचा विरोध पत्करून शिक्षण दिलं, घडवलं, तिच्यासाठी संसाराचं म्हणजे सगळं सर्वस्व विकलं आपलं, का तर मुलगी शिकावी आणि मोठी व्हावी, असा बाप साकारायला मिळाला जो तुकाराम महाराजांचा करतो साकारला. आणि आत्ता अचानक एकदम की एकदम क्रूर, निर्दयी, अंधश्रद्धाळू असा माणूस बाबाराव खोत असा करतोय, विलन करतोय. खूप छान वाटतं की असे वेगवेगळे रोल मला करायला मिळतात.
बट किती अम, होतं ना की पॉझिटिव्ह भूमिका केली आणि आता निगेटिव्ह भूमिका केली, काय डिफिकल्टीज असतात किंवा काय माइंडसेट असतो त्याच्यावर?
त्या काही प्रत्येक वेळी वेगळाच माइंडसेट असतो. म्हणजे पॉझिटिव्ह भूमिका करताना त्यातला हळवेपणा, आपल्यातला हळवेपणा जो असतो तो उपयोगी पडतो. आणि विलन करताना आता खरं तर बाबाराव खोत सारखा माझ्यात कुठलाच अवगुण नाहीये की ज्या पद्धतीनं तो क्रूर, ज्या पद्धतीने तो बायकोचा खून करतो किंवा तर असं काहीच नाही. अंधश्रद्धाळू, मी तर अंधश्रद्धाळू नाही. तर अशा अनेक गोष्टी, पण मला ते इमॅजिन करावं लागतं की अशी माणसं असतात समाजात, जी मी बघितली आहेत, समाजात जवळून बघितलेली आहेत, अंधश्रद्धाळू माणसं बघितलेली आहेत, क्रूर माणसं बघितलेली आहेत, निर्दयी माणसं बघितलेली आहेत. त्यांच्यातलं थोडंसं काय, त्यांचा थोडासा आपल्याला विचार करून, माइंडसेटचा विचार करून त्यांची बॉडी लँग्वेज कशी असेल, त्यांची थॉट प्रोसेस कशी असेल, त्यांचं एकंदरीतच सगळं वागणं कसं असेल, बोलणं कसं असेल, हे इमॅजिन करून करावं लागतं. त्यात जास्त चॅलेंजिंग असतं की विलन साकारणं, आपण जसे नसतो ते साकारणं. आता आतापर्यंतच्या ज्या काही भूमिका होत्या त्यात कसं की समजा हळवा बाप आहे तर तसं मी आहे थोडाफार, मी माझ्या मुलीसाठी मी काहीही करेन असं मी आहे, पण मी या ह्याच्यात बायकोचा खूनच करतो तसं मी नाही. मग ते त्यासाठी तो विचार त्या त्या पद्धतीच्या लोकांचा निरीक्षण करून किंवा आपण जे बघितलंय त्या इमॅजिनेशन मधून ती भूमिका साकारावी लागते, जेणेकरून लोकांना ती खरी वाटेल, लोकांना राग येईल त्या माणसाचा, असं करावं.
बरं, तुम्ही आता प्रोमो पण बघितला, त्याबरोबर सगळं तुम्ही काही रिॲक्शन नव्हती चेहऱ्यावर, पण जेव्हा स्वतःचा प्रोमो असं तुम्ही बघताय समोर, काय वाटतंय? कारण ही पहिली भूमिका आहे जिथे तुम्ही नेगेटिव्ह साकारताय.
खूप छान वाटतंय. मी स्वतःलाच अभ्यासतोय की सगळं ते दिसतंय का, क्रूरपणा चेहऱ्यावर येतोय का, तो निगरगट्टपणा चेहऱ्यावर येतोय का, की मी माझ्या बायकोला मारलं सांगताना स्वतः तर ते येत आहे हळूहळू जाणवतंय की सापडतंय आपल्याला कॅरेक्टर. त्यामुळे आत्ताच ते सुरू होतंय. तर हे बघताना मी बारकाईनं बघत असतो किंवा एखादा एखादा शॉट मला वाटलं की बघावं तर मी बघतो की, कारण सुरुवात आहे, अजून आपल्या हातात येत आहे कॅरेक्टर. छान वाटतंय की असं वाटतंय की सापडतंय आपल्याला.
बरं, सहकलाकारांबद्दल काय सांगाल?
सहकलाकार सगळेच उत्तम आहे. एक तर पार्थ घाडगे जो माझ्या मुलाचा रोल करतोय, तर हा हा बाबाराव खोत असा आहे की जरी तो क्रूर असला, जरी तो निर्दयी असला तरी त्याच्यात त्याच्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. मुलगा, दुसरी बायको त्याची, किंवा आई, आईचं तर सगळं ऐकत असतो आणि मुलावर प्रचंड प्रेम असतं. मुलगा फार प्रामाणिक असतो, अतिशय कष्टाळू असतो, जो पार्थ घाटगे करतो. पार्थ हा व्यक्ती, पार्थ माझ्या मित्राचा मुलगा. पार्थला मी खूप लहानपणापासून, पार्थ खूप लहान होता तेव्हापासून मी त्याला जवळून बघतो आणि अगदी मला तो मुलासारखाच आहे. आणि योगायोगाने बरोबर, आणि आमच्या दोघांची खूप इच्छा होती की आपण एकत्र काम करावं. तो अगदी लहानपणापासून माझी नाटकं बघतोय तो आणि त्याचे वडील माझे जवळचे मित्र. आणि तो आत्ता जेव्हा मला कळलं की अरे आपण करतोय बाप आणि मुलगा, आता ते खरोखर मला असं फिलिंग येतं की हा माझा मुलगा आहे, कारण त्याला मी लहानाचा मोठा होताना बघितलाय, त्याची स्वप्न बघितली. तर तो लहान असताना म्हणायचं मला ऍक्टर व्हायचंय तुमच्यासारखं काका, असं म्हणायचं तो. आज माझ्यासमोर माझा मुलगा म्हणून उभा राहतोय, खूप छान वाटतंय. एक खरंच त्याच्या त्याच्याशी मुलगा म्हणून बोलताना मला फिलिंग येतं ते की मुलासारखं. वैष्णवी जी आहे तिच्याबरोबर माझे थोडे आत्ता सुरुवातीला कमी सीन्स आहेत, नंतर वाढतील. ती पण खूप कष्टाळू मुलगी आहे, खूप छान काम करते. आणि पूजा टोंबरे जी माझी बायको, जी जिला मी मारतो आणि ती नंतर भूत होते, ती पण खूप चांगली ऍक्टर. हे सगळे खूप चांगले ऍक्टर्स आहेत खरं आणि सेटवर त्यामुळे इतकं वातावरण छान असतं.
हम्म.
मायाताई जाधव आहेत, माया जाधव माझ्या आईचा रोल करतात, त्या खूप सिनियर आहेत, खूप आम्ही लहानपणापासून त्यांचे सिनेमा बघितले.
हम्म. हम्म.
त्या पण अगदी कुठल्या मोठेपणाचा आव न आणता आमच्यात मिक्स होऊन काम करतायत. ज्ञानेश भालेकर दिग्दर्शक आहेत, लेखक दिग्दर्शक आहेत, प्रोडक्शन हाऊस खूप चांगलं आहे त्यामुळे. आणि आम्ही सगळे कोल्हापुरात आहोत. कोल्हापूर म्हणजे आमचं आवडतं शहर आहे सगळ्यांचं. तिथला तांबडा पांढरा रस्सा, मटण बिटन, त्यामुळे सुट्टी मिळाली की आम्ही सगळे जेवायला पळतो बाहेर आणि सगळे एकत्रच एका कुटुंबासारखे राहतोय आम्ही. म्हणजे
बरं, आता एक्साइटमेंट तर तुमची दिसते आम्हाला, पण ह्या सगळ्यातून ना एक ऍक्टरसाठी टी आर पी जी असते ती किती महत्वाची तुम्हाला काय वाटतं?
टीआरपी मॅटर करते आम्हाला, म्हणजे आम्ही आमचं काम अतिशय प्रामाणिक करतो. टीआरपी असो नसो, आमचं काम आम्ही जीव लावून करतो. टीआरपीचा फरक पडतो चॅनल चॅनलला ती टीआरपी हवा असतो.
तर त्यासाठी चॅनल स्टोरीत काही बदल करत असतं, घडवत असतं. आणि आम्ही जे जे काही येतं समोर ते प्रामाणिकपणे करत असतो. टीआरपी नाही मिळालं तर फक्त वाईट वाटतं की अरे आपलं एवढं चांगलं काम पोचत नाही. टीआरपी मिळालं तर समाधान वाटतं की आपलं चांगलं काम पोचतं. हा आमच्यासाठी फरक पडतो, बाकी काही आमच्या कामात फरक पडत नाही की टीआरपी नाही म्हणून आम्ही काही वाईट काम करत नाही, आम्ही चांगलंच काम करतो. टीआरपी
पण ती टी आर पी असेल तर प्रेक्षकांची जी पसंती आहे ते मोराल एक आपलं वाढवते असं.
वाढवते. आणि मला आतापर्यंत ते ज्या मी सिरियल केले नावं घेतली त्याला सगळ्यात हायेस्ट टीआरपी होती योगायोगाने, म्हणजे ज्या ज्यावेळी माझ्या नवऱ्याची बायको असेल, मुलगी झाली असेल, सिंधुताई असेल, आणि मला वाटतं या सिरियलला पण भरपूर टीआरपी मिळाला, खूप चांगला टीआरपी.
एक बाहेरचा प्रश्न bigg boss रिलेटेड आहे. काय bigg boss पाच सुरू होणार आहे, आताच एक प्री इव्हेंट I think झाला, त्यात तुम्ही हजेरी लावली होती, काय सांगाल?
खूप मस्त वाटलं जेव्हा मला फोन आला बिग बॉसच्या क्रिएटर्स कडून की आपला पाचवा सीझन येतोय आणि आम्ही चार पहिले चार सीझन मधले निवडक ज्यांनी प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली अशा चार चार पाच जण बोलवते, त्यात तुम्ही आहात. तेच खूप छान वाटलं की आपल्याला येणार. आणि कारण bigg boss हे खूप माझ्यासाठी अगदी हृदयाच्या जवळच आहे, कारण मी तिथे शंभर दिवस राहिलो. म्हणजे पन्नास साठ नाही, चाळीस नाही, पंचेचाळीस नाही, शंभर दिवस पूर्ण दिवस राहिलो. फायनलिस्ट टॉप थ्री मध्ये म्हणून बाहेर आलो आणि त्यानंतरचं माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं, थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये बदलून गेलं. त्याच्या आधीचा Kiran Mane आणि नंतरचा अभिनेता Kiran Mane यात खूप फरक पडला, जो बिग बॉसनी अत्यंत पॉझिटिव्ह फरक माझ्यात आणलाय. त्यामुळे बिग बॉसचा पाचवा सीझन, सहावा सीझन, जेवढे सीझन होतील ते सगळे माझ्यासाठी खूप जवळचे असणार. आणि आता पाचव्या सीझन सीझनला खूप शुभेच्छा माझ्या.
चेंज, एक मोठा चेंज आहे त्यामध्ये महेश मांजरेकर सरने करणार तर याबद्दल काय?
नाही, खूप चांगलं आहे, कारण तो बदल झाला पाहिजे. कारण कसं आहे की होस्ट आहे ना, होस्ट शो ड्राईव्ह करत असतो, तर होस्ट बायस्ड असून चालत नाही किंवा एखाद्यावर राग धरून असलेलं चालत नाही किंवा स्वतःची पर्सनल मतं लादणारा नको होस्ट कधी. तर रितेश, मला वाटतं की रितेश तेवढा बॅलन्स्ड आहे, की तो ते बॅलन्स करेल की कुणावर राग उगाच धरला म्हणून चार चार आठवडे त्याला झापत बसायचं असं नाही करणार, किंवा उगाच एखाद्याला होस्ट करायचं की जो खेळतच नाही असं नाही करणार. तो बॅलन्स करेल जसं सलमान खान करतो, तो बॅलन्स करेल.
हा.
रितेश इथून खूप शांत आहे आणि कुणाविषयी पूर्वग्रह बाळगणारा नाही.
हम्म.
मला वाटतं रितेश खूप छान पद्धतीने होस्ट करेल असं मला वाटतंय आणि बिग बॉसला आणखी वेगळी रंगत येईल.
बरं sir, thank you so much आपल्याशी गप्पा मारल्याबद्दल. अं, प्रेक्षकांना काय अपील कराल तिकडे?
प्रेक्षकांना मी सांगेन की तुम्ही नक्की ही मालिका बघा. रात्री दहा वाजता आणि हॉरर आहे, भूताची सिरियल आहे, त्यामुळे ती ती तुमचं मनोरंजन तर भरपूर होणार आहे. ज्यांना हॉरर आवडतात त्यांच्या त्यांच्यासाठी पण होणार आहे आणि ज्यांना ड्रामा बघायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप मनोरंजन आहे या सिरियलमध्ये. जरी अंधश्रद्धा एका अंधश्रद्धेवर बेस्ड ही सिरियल असली तरी ती अंधश्रद्धा कशी चुकीची आहे हेच दाखवलं जाणार आहे त्यातून. त्यामुळे तुम्ही नक्की बघा, तुमचं नक्की मनोरंजन होईल. Tikali सोमवार ते शनिवार रोज रात्री दहा वाजता Sun Marathi.
Thank you so much.